मंडळी शुभप्रभात. आज आहे रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. आजचं दिवसभरातलं बारा राशींचं राशी भविष्य कसं असणार आहे हे आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम मेषरास. पाहुण्यांच्या आगमनानं तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. आपल्या कुटुंबातील नव्या सदस्याच्या आगमनामुळं तुम्ही मोहरून जाल. जंगी पार्टी देऊन आपला आनंद साजरा करा. वृषभ, आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा. यामुळं तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. तुमच्यापैकी काही जण दागदागिने खरेदी कराल. गृहोपयोगी वस्तूंची खरेदी संभवते. यानंतरची राशी मिथुन. आज वेळ व्यर्थ कामात खराब होऊ शकतो. अवतीभोवतीचे लोक तुमच्या नातेसंबंधांमध्ये दुरावा आणण्याचे प्रयत्न करू शकतात. पुढचे आहे कर्करास. अत्यंत व्यस्त दिवस असला तरी आरोग्य मात्र उत्तम राहील. जे व्यापारी आपल्या कामाच्या बाबतीत घराच्या बाहेर जात आहेत त्यांनी आपल्या धनाला आज खूप सांभाळा. चोरी होण्याची शक्यता आहे. पुढची राशी सिंह. तुमच्या कामात तुमच्या विचारांशी आवडीनिवडी मिळत्या जुळत्या व्यक्तींची मदत घ्या. प्रवास करावा लागणार असेल तर सर्व महत्त्वाची कागदपत्र बरोबर ठेवा. यानंतरची राशी कन्या. आशावादी राहा आणि चांगल्या उजळ बाजूकडे लक्ष द्या. आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड मिळाल्यामुळं आपल्या आशा, आकांक्षा आणि स्वप्न प्रत्यक्षात येतील. पुढचे आहे तूळ रास. आजचा दिवस तुमच्यासाठी उत्तम राहणार आहे. आज तुम्हाला आपल्यासाठी पर्याप्त वेळ मिळेल. तुमच्या उदार वागणुकीचा तुमचे नातेवाईक विनासायास फायदा घेण्याची शक्यता आहे. यानंतरची राशी वृश्चिक. जर तुम्ही नव्या व्यावसायिक भागीदारीचा विचार करत असाल तर कोणताही शब्द देण्यापूर्वी सर्व महत्त्वाच्या घटकांची माहिती जमा करा. तुम्ही महत्त्वाच्या विषयांवर लक्ष द्या. नंतरची रास आहे धनु. तुमच्या जवळील अतिरिक्त पैसा सुरक्षित ठिकाणी ठेवा, त्यामुळे येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा लाभ होईल. कुटुंबाबरोबरचे संबंध आणि स्नेह नव्यानं दृढ करण्याचा प्रयत्न करा. मकर रास. तुम्हाला एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याची इच्छा होईल. तुमचा एखादा जुना मित्र आज येईल आणि तुमच्या जोडीदारासमवेत घालवलेल्या सुंदर आठवणींना उजाळा मिळेल. यानंतरची राशी कुंभ. महागड्या प्रकल्पावर सही करताना तुमचा सुज्ञपणा वापरा. दिवसाच्या शेवटी आज तुम्हाला आपल्या घरातील लोकांना वेळ देण्याची इच्छा नसेल. शेवटची रास मीन. परदेशात असलेली तुमची जमीन आज चांगल्या भावात विकली जाऊ शकते, त्यामुळे तुम्हाला नफा होईल. मोकळा वेळ घराच्या सुशोभीकरणासाठी तुम्ही आज खर्च करा. तर हे होतं बारा राशींचं राशी भविष्य. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदात आणि छान जावो.